नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नारायणगाव मार्केटमध्ये गुरु व्हरायटी घेऊन आलेलो आहे Ardour Seedsची. त्या बाबतीत आपल्यासमोर गाडेकर व्यापारी आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घ्या की व्हरायटीबद्दल काय आहे. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा पहिले.
नमस्कार. माझं नाव ज्ञानेश्वर शांताराम गाडेकर.
आता तुम्ही नारायणगाव मार्केटला किती वर्ष झाले?
10 वर्षापासून टोमॅटो घेतो.
बरं, आता जी आता गुरु व्हरायटी आहे ते मार्केटला आता आलेले आहे. तुम्ही टोमॅटो खरेदी करताना काय बघत असता मेन?
टोमॅटोचे म्हणजे कातडं कसं यायचं त्याचे आणि डाग पडतोय का नाही, काळा डाग आहे का हे पाहतो.
बरं, मार्केटला लांब जर तुमची वाहतूक असेल, म्हणजे दिल्ली वगैरे मार्केट भरत असेल, तर त्यासाठी तुम्ही काय बघताय?
म्हणजे ह्याच्यात कातड्यामध्ये दम आहे का नाही, म्हणजे लूज पडतंय का, का कडक आहे, याच्यावरतीच लोडिंगवरती हे असतं.
हां, कडे हां हां. गुरु व्हरायटी आतापर्यंत आता जवळपास एक 6 महिने झाले मार्केटला येतेच, ती चालतेच पुढं, पण तुम्हाला आता कसं वाटते की पुढं मार्केटला कसं चालेल?
चालन ही चांगली चालन, लोडिंगला चालन ही, लांबच्या लोडिंगला काही अडचण नाही येणार याला.
हां हां, कलर वगैरे तुम्हाला काय असं वाटते काय?
चांगला आहे कलर पण.
हां, इथून पुढे ह्या मार्केटला ह्या व्हरायटीची मागणी राहील का? कसं काय, कशी वाटते व्हरायटी?
राहील ना. इतर व्हरायटीच्या बाबतीत ही पण चांगली आहे, म्हणजे ते थोडे चांगले माल आहेत हे पण, आणि मॉलसाठी पण हे योग्य आहे.
हां हां, चालते, धन्यवाद.
ओके.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नारायणगाव मार्केटमध्ये आपल्यासोबत व्यापारी मित्र आहेत, त्यांच्याकडून आपली आज गुरु व्हरायटी खरेदी केलेली आहे, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिले.
नमस्कार. संदीप जाधव, सिद्धिविनायक नारायणगाव.
संदीप सिद्धिविनायक. आता मार्केटमध्ये तुम्ही किती वर्ष झालाय?
मार्केटमध्ये 10 वर्ष झाली.
आता जी ही व्हरायटी गुरु व्हरायटी तुम्ही खरेदी केली, सांग तुम्ही.
ही चांगली, एकदम चांगली.
मला एक प्रश्न विचारायचा आहे की सगळ्या शेतकरी मित्रांसाठी टोमॅटो खरेदी करताना तुम्ही टोमॅटोमध्ये बघताय काय?
माल थोडा कडक, टणक आणि जसा मॉलला पाहिजे तसा माल आहे हा.
हा हा, मला बरं, तुमच्या मार्केटला आता जर तुम्ही माल घेताय, मोठ्या प्रमाणात माल घेताय, तो माल भरपूर लांब पण जातोय, दिल्ली वगैरे मार्केट जातोय, तर त्यासाठी तुम्हाला काय बघायला लागतंय?
माल थोडा कमी कलर आणि माला टणकपणा, टाईटपणा.
टाईटपणा.
हो, चमक शायनिंग चांगली आहे माला.
तर त्या सगळ्या त्या सगळ्यात गुरु व्हरायटी आपली खरी उतरते का?
हा, चांगली आहे.
मग तुम्हाला आज खरेदी करताना गुरु व्हरायटीला तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुम्ही काय म्हणता?
आता आमची प्रतिक्रिया अशी आहे, माल भेटलाय म्हणूनच घेतलाय ना, चांगला आहे म्हणूनच घेतलाय ना.
हा, तर तुम्ही खुश आहे का या व्हरायटी?
हो, खुश आहे.
शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
गुरु व्हरायटी 100% ट्राय करू शकता.
धन्यवाद.